दिव्यांगत्व म्हणजे अपूर्णता नाही, त्यामुळे कोणतेही विद्यार्थी मागे राहू नयेत. विद्यार्थ्यांचा भविष्यकाळ महत्त्वाचा आहे आणि तो चांगला होण्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्ता व रोबोटिक्स या तंत्रज्ञानाचे प्रशिक्षण अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. प्रशिक्षण देत असताना विद्यार्थ्यांची आकलन क्षमता समजावून घेऊन त्यानुसार प्रशिक्षण द्यावे, असे प्रतिपादन जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी आज केले. जिल्हाधिकारी कार्यालय सांगली, कैलासवासी रा. वि. भिडे शाळा मिरज व वर्शिप अर्थ फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने कैलासवासी रा. वि. भिडे शाळा मिरज या शाळेतील मूकबधीर विद्यार्थ्यांसाठी आयोजित कृत्रिम बुद्धिमत्ता AI प्रशिक्षण कार्यशाळेच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमास मिरज उपविभागीय अधिकारी उत्तम दिघे, मिरज तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ, जिल्हा दिव्यांग व पुनर्वसन अधिकारी श्री निकम, संस्थेचे सचिव सुरेश आवटी, सहसचिव निरंजन आवटी, वर्शिप अर्थ फाउंडेशनचे दिनेश कदम यांच्यासह शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते. जिल्हाधिकारी अशोक काकडे म्हणाले, हा उपक्रम विद्यार्थ्यांसाठी सायन्स, टेक्नॉलॉजी, इंजिनिअरिंग आणि मॅथेमॅटिक्स स्टेम या क्षेत्राची कवाडे उघडेल. त्यामुळे या विद्यार्थ्यांना डिजिटल जगात आत्मविश्वासाने वावरण्याची व भविष्यात नेतृत्व करण्याची संधी उपलब्ध करणारा ठरेल, असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या संकल्पनेतून ही कार्यशाळा होत असून या प्रशिक्षण कार्यशाळेत श्रवण अक्षम विद्यार्थ्यांसाठी दिनांक 21 जुलै ते 4 ऑगस्ट या कालावधीमध्ये रोबोटिक्स व इलेक्ट्रॉनिक्स स्मार्ट लॅब श्रवण अक्षम विद्यार्थ्यांसाठी प्रशिक्षण देण्यात येणार आहे. त्यासाठी फक्त श्रवण अक्षम विद्यार्थ्यांसाठी भारतातील पहिलं AI अभ्यासक्रम डिझाईन केला आहे. मराठी, हिंदी, इंग्रजी आणि सांकेतिक भाषामध्ये हे प्रशिक्षण देण्यात येणार आहे. ग्रामीण शाळा, होम लर्निंग व विशेष शिक्षकांसाठी हे अत्यंत उपयुक्त ठरणार आहे, अशी माहिती यावेळी देण्यात आली.
विषय वाटतात की त्यांनी we foundation मार्फत सांगलीला हा प्रयोग सुरू केलेला आहे. या ह्याच्यातून मुलांची रोबोटिक्स आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्सद्वारे आपण आपण भविष्याचा वेध कसा घेऊ शकतो, भविष्यामध्ये आपण रोजगार, स्वयंरोजगार पूर्ण कसे होऊ शकतो आणि स्वतःच्या पायावर उभं राहण्याचं पहिलं पाऊल कसं टाकू शकतो, याचं सविस्तर प्रशिक्षण देणार आहे. भिडे शाळेच्या मुख्याध्यापक, त्यांचे संचालक आणि तसेच सर्व शिक्षकांनी यासाठी आपलं पूर्ण योगदान देण्याचाही निश्चय केलेला आहे. त्यासाठी मी त्यांचं सर्वांचं अभिनंदन करतो. आणि या परिवर्तनाची सुरुवात, एका नवीन ट्रान्सफॉर्मेशनची सुरुवात आज या राज्यामध्ये सांगली जिल्ह्यातून होत आहे. हा सांगली पॅटर्न आपण सुरुवात केलेला आहे. याच्या पॅटर्नची यशस्वीता आपल्याला 4 ऑगस्ट रोजी समजणार आहे. आणि जर का हा पॅटर्न यशस्वी झाला तर आपण सांगली जिल्ह्यातल्या सगळ्या 12 मूकबधीर शाळांमध्ये सुद्धा हा राबवण्याचा आपण निश्चय करणार आहोत. या उपक्रमाला माझ्या शुभेच्छा आणि मुलांचं, विशेष आमच्या दिव्यांग विद्यार्थ्यांचं भविष्य उज्ज्वल पद्धतीने घडावं यासाठी परमेश्वर चरणी मी प्रार्थना करतो. धन्यवाद.
नमस्कार, आपला सांगली जिल्ह्याचे प्रमुख आहात तुम्ही. तुमचे आमच्या या शाळेत सगळ्या मित्रांच्या वतीनं व शिक्षकांच्या वतीनं सहर्ष स्वागत. आज तुम्ही इथे आला त्याबद्दल आम्हाला तुमची आवड आहे. आणि दुसरी, मला खूप खूप शिकायचं आहे, मला घरच्यांसाठी शिकायचं आहे, मित्रांमधील मुलांच्या आणि घरच्या मुलांच्या सहभागी व्हायचं आहे मला.
साहेब, 1966ला रोटरी क्लब ऑफ सांगलीने ही शाळा सुरू झाली. त्यावेळेला पाच विद्यार्थी होती आणि त्यावेळेला सांगली आणि मिरजेतले नामवंत डॉक्टर, उदाहरणार्थ डॉक्टर DK Gosavi, कृपामयचे doctor Dev Shukla, माजी नगराध्यक्ष डॉक्टर देवीकुमार देसाई, कांतीलाल शाह या लोकांनी रोटरी क्लबच्या माध्यमातून एकत्र येऊन ही संस्था चालू केली. आणि चालू करत असताना ही संस्था भाड्याच्या जागेमध्ये होती. ज्यावेळेला राज्याचे मुख्यमंत्री वसंतराव दादा पाटील मुख्यमंत्री झाले, त्यावेळेला साहेब ही 3.5 एकर जागा दादांनी या संस्थेसाठी बक्षीसपत्रानं आपल्याला दिली. विशेष म्हणजे साहेब, त्यावेळेला ह्या एरियामध्ये दिवसा लोक यायला भेट होते, म्हणजे अशा मिरजेचा बाहेरचा भाग होता. आणि मग ही जी प्रगती करत करत 1988ला या संस्थेमध्ये साहेब आम्ही आलो. म्हणजे या संस्थेचे ज्या प्रिन्सिपल होत्या मिश्रा मॅडम म्हणून, त्यांचे वडील स्वातंत्र्य सैनिक होते आणि ते आपल्या पंचायत जिल्हा परिषदला सदस्य होते, काय जिल्हा परिषदला अधिकारी होते. आणि माझे वडील तेव्हा पंचायत समितीचे सदस्य होते. मग या संस्थेची काय अडचण आली तर ते आमच्या वडिलांना सांगणार. मग विष्णू अण्णा यांच्या माध्यमातून आम्ही अडचण सगळ्या सोडणार. त्यांनी म्हणले की बाबा तुमच्यासारखं एक संस्था पाहिजे, म्हणून 1988ला त्यांनी मला संस्था सदस्य म्हणून घेतलं. आणि मग 90 नंतर ते म्हणले आता तुम्हीच ताब्यात घ्या, आम्ही एक एक जण रिटायर होतो. मग आपल्या ताब्यात आल्यानंतर साहेब ही इमारत बांधली, पुढची इमारत बांधली. 1972ला वसतिगृह होतं. आज वसतिगृहामध्ये आमच्या 60 विद्यार्थी आहेत, मुली आणि विद्यार्थी म्हणून. या वर्षी आम्ही 1.5 कोटीचं साहेब वसतिगृह बांधलं. कुणाकडनं डोनेशन नाही, कुणाकडनं मुलांच्याकडनं आम्ही फी घेत नाही, अनुदान म्हणजे डोनेशन घेत नाही. आमच्या शिक्षक लोकांनी आम्हाला 30 लाख गोळा करून दिले आणि आम्ही आवटी कुटुंबीच्या वतीनं 50 लाख रुपये साहेब त्या संस्थेला इमारत बांधली आणि सव्वा कोटीची साहेब इमारत बांधली. कारण एक आहे मॅडम, या संस्थेचा कारभार ज्यावेळेला मी हातात घेतला आणि या मुलांचा आशीर्वाद जे मला लागला, माझे राजकीय क्षेत्रामध्ये आणि आर्थिक क्षेत्रामध्ये कुठेही मला कमतरता झाली नाही. हा आशीर्वाद साहेब डोळ्यासमोर ठेवून त्या मुलांची सेवा आम्ही करतोय. सकाळी घरातनं बाहेर पडलो की साहेब 10ला पहिला शाळेत होतोय, मुलांच्या बरोबर सहवास होते आणि मग माझ्या कामाला सुरुवात करतोय. आणि या मुलांना भविष्यात चांगलं शिक्षण देण्याच्या दृष्टिकोनातून आपण आज दिनेशच्या माध्यमातून जे उपक्रम आणला त्याबद्दल मी तुमचं संस्थेच्या वतीने आभार आहे. या भविष्यकाळात संस्थेला साहेब कोण आम्हाला डोनेशन देत नाही, कोणाकडे आम्ही फी घेत नाही, शासनाचं 100% अनुदान आहे. विद्यार्थ्यांना आम्ही घरामध्ये ज्या पद्धतीनं स्वयंपाक त्यांना, आता तुम्हाला वेळ नाही साहेब सगळं दाखवायचं आमचं नियोजन होतं, तर आमची विनंती आहे की तुम्ही एक अर्धा पाऊण तास वेळ काढून परत संस्थेला भेट द्यावी. म्हणजे आम्ही काय करतोय या विद्यार्थ्यांसाठी हे तुम्हाला डोळ्यानं पाहिल्यानंतर समजेल आणि आपण परत यावं एवढ्यानंतर विनंती करतोय.